दीपावलीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आज आपण खूपच क्रिस्पी आणि क्रंची अशी शंकरपाळे पाहणार आहोत मैत्रिणींनो. पूर्ण व्हिडिओ पहा, कुठे स्किप करू नका. खूपच छान होतात. असे तुम्ही करून महिनाभर साठवू करून ठेवू शकता. त्यासाठी बघा मी पाक तयार करत आहे. 2 वाट्या साखर घेतली आहे बघा. येथे मी 2 वाट्या पाणी घेणार आहे, 2 वाट्या तेल घेणार आहे. हे 1 किलोचं प्रमाण आहे. येथे तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल. खूप छान क्रिस्पी होतात. समप्रमाण घ्यायचं आहे, 2-2 वाट्या, म्हणजे 1 किलोचं प्रमाण झालं हे बघा. 2 वाट्या पाणी घेतलं आहे. छान असं आपण ते गॅसवर ठेवून पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपण ते उकळून घेणार आहोत. पाक तयार करायचा नाही, फक्त साखर विरघळून द्यायची आहे आणि जे मिश्रण आहे ते छान असं एकजीव झालं पाहिजे. हे बघा अशा प्रकारे आपण छान असं उकळून घेतलं आहे बघा आणि ते थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मी 2 वाट्या मैदा घेतला आहे, म्हणजे वजनी प्रमाण अर्धा किलो मैदा घेतला आहे मी. आणि 2 वाट्या मी रवा घेणार आहे, म्हणजे वजनी प्रमाण अर्धा किलो रवा बघा अशा प्रकारे मी घेतला आहे. तुम्ही येथे बारीक रव्याचा वापर करायचा आहे, मोठा रवा घ्यायचा नाही. त्यानंतर 1 चमचा मी खायचा सोडा घेतला आहे. खायच्या सोड्याने खूप छान अशा क्रिस्पी होतात. आणि थोडंसं चिमटभर मीठ टाकायचं आहे. कुठला पण गोड पदार्थ बनवण्यासाठी मिठाचा वापर अवश्य करावा, खूप छान चव लागते. त्यानंतर आपण सर्व साहित्य आहे ते एकत्र करून घेणार आहोत, म्हणजे जे सोडा आणि मीठ आहे ते सर्व पिठाला लागेल आणि रवा मैदा पण एकत्र होईल. तोपर्यंत आपलं थंड झालं आहे जे आपण मिश्रण तयार केलं होतं ते थोडं थोडं टाकून आपण असं छान घट्ट त्याचा गोळा बनवून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आपण घट्ट गोळा बनवून घेतला. मी त्याला 10-15 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे, कारण आपण इथे रव्याचा वापर केला आहे. रवा छान फुलला पाहिजे. अर्ध्या तासानंतर बघा मी काढला आहे आणि अशा प्रकारे गोळा बनवून घेतला आहे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे बघा मैत्रिणींनो. चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉन प्रेस करायचे, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. हे बघा अशा प्रकारे जाड ठेवायचं आहे बघा आणि आपण त्याच्या कडा आहे त्या कट करून घेणार आहोत. जाड ठेवलं म्हणजे त्याला लेअर खूप सुंदर येतात, जास्त पातळ करायचं नाही. तुम्ही जर जास्त लाटी पातळ लाटली तर त्याचे जे लेयर्स आहे ते पडणार नाहीत त्याला. अशा प्रकारे मी चाकूच्या साहाय्याने कट करून घेत आहे. मी चौकोनी करणार आहे, तुम्हाला जो आकार हवा आहे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता.
तुम्ही फेसबुकवर असाल तर फेसबुकला लाईक करायचं, सॉरी फॉलो करायचं आहे आणि चॅनलवर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. हाईपचं बटन दाबायचं आहे, म्हणजे आमच्या चॅनलला ग्रोथसाठी तर खूप उपयोगी आहे बघा. आणि व्हिडिओ शक्यतो पूर्ण पाहत जावा, जो आवश्यक आहे तोच व्हिडिओ मोठा बनवला जातो. म्हणजे मी तरी शक्यतो तसंच करते, शॉर्टमध्ये तुम्हाला अगदी सगळं डिटेलमध्ये दाखवत नाही. पण कसं होतं, पूर्ण व्हिडिओ पाहिला म्हणजे तुम्हाला पण रेसिपी कळते आणि तुमचं जर रेसिपी आहे ती चुकणार नाही. खूप सुंदर होतात. अशा प्रकारे तुम्ही रवा आणि मैद्याच्या करू शकता. मी दोन्ही पण करते. मी तुम्हाला नंतर मैद्याची पण दाखवणार आहे, त्याचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे. मैद्याच्या पण खूप छान खुसखुशीत होतात. आमच्या आता शंकरपाळे खूप आवडतात, म्हणजे चहाबरोबर खायला तर खूपच सुंदर लागतात बघा. अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि एक महिनाभर तुम्ही त्या स्टोअर करू शकतात, एवढ्या सुंदर क्रिस्पी होतात बघा. बघू शकता आपण किती छान झाले आहेत. जाड लाटायची आहे लाटी, म्हणजे त्याला लेअर छान सुटतात. हे बघा, अशा प्रकारे जाड लाटायचे आहे. मी त्याच्या अगोदरच गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. आपण छोटीशी पोळी टाकून तेल व्यवस्थित गरम झालं आहे की नाही ते पाहणार आहोत, कारण काय होतं, तेल जर जास्त कडकडीत गरम नसेल तर आपलं जे आपण जी शंकरपाळे तेलात टाकणार आहोत लाटलेल्या त्या विरघळू शकतात. म्हणून पूर्ण तेल कडकडीत करायचं आहे. ही खास टीप आहे मैत्रिणींनो तुमच्यासाठी. म्हणजे जे नवशिके आहेत ते जरी करतील ना तरी अजिबात तुमची शंकरपाळ्याची रेसिपी बिघडणार नाही. एवढं व्यवस्थित मी प्रमाण आणि टिप्स सांगत आहे बघा. पूर्ण कडकडीत तेल गरम करायचं आहे जोपर्यंत आपण शंकरपाळे टाकतो आहे तोपर्यंत. आणि जेव्हा तुमचे शंकरपाळे टाकून होतील तेव्हा तुम्ही मध्यम गॅसवर त्या तळायच्या आहेत. मध्यम गॅस केला म्हणजे मग काय होईल, आतपर्यंत त्या छान तळल्या जातील. जर तुम्ही मोठ्या गॅसवर तळल्या तर त्या आतनं तळल्या जातील, पण बाहेरून तळल्या जातील पण आतमधून कच्च्या राहतील. जेवढं तेल आहे तेवढ्या प्रमाणातच टाकायचे आहेत, म्हणजे तुम्हाला हलवताना सोपं जाईल. हलवायला अगदीच तुम्ही जर जास्त गर्दी केली तर हलवता येणार नाही आणि त्याचे तुकडे होतील. कारण रवा आणि मैद्याच्या जास्त खुसखुशीत होतात आणि लगेच त्यामध्ये उलटणं किंवा झारं घालायचं नाही. पूर्ण त्या एक बाजू त्यांची चांगली तळून झाल्यानंतरच हे बघा आपण उलटणं घातलं आहे, म्हणजे ते ज्या शंकरपाळ्या आहेत ते तेलामध्ये विरघळणार नाहीत. खूप छान अशा होतात. अशा प्रकारे खरंच करून बघा. आणि रेसिपी जर जरा जरी आवडली तर एक लाईक करा आणि छानशी कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा.
खूप सुंदर सुंदर अगदी घरातील साहित्यामध्ये मी व्हिडिओ रेसिपी बनवते, त्यामुळं तुम्हाला आवडत असतील तर शेअर करायची आहे, छानशी कमेंट करायची आहे. हे बघा, आपण छान अशा मध्यम गॅसवर छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत आणि आलटीपलटी करून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर होतात आणि खायला पण छान लागतात. तुम्ही मधल्या वेळेत मुलांसाठी देऊ शकता, तुम्ही पण खाऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चहाबरोबर खाल्ल्यानंतर खूपच अगदी छान लागतात, अगदी क्रिस्पी आणि क्रंची खूप मस्त होतात बघा. अशा प्रकारे करून बघा, दिवाळीसाठी छान असा फराळ आहे हा. शंकरपाळे जे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूपच आवडतात आणि तुम्ही जर असे क्रिस्पी केले ना तर खूपच आवडतील सर्वांना. आणि ह्याचं जे प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे. त्या योग्य प्रमाणात तुम्ही जर केल्या तर गोड पण होतात व्यवस्थित, अगदी प्रमाण अगदी व्यवस्थित सांगितलं आहे. हे बघा, अशा पूर्ण सोनेरी रंग येईपर्यंत छान अशा आलटीपलटी करून तळून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर होतात. बघू शकता आपण किती सुंदर कलर आला आहे त्याला. अशा प्रकारे करा आणि केल्यानंतर कशी झाले तुमची शंकरपाळे रवा आणि मैद्याचे ते मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा किती सुंदर झाले आहेत, रंग पण खूप सुंदर आला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे खूप क्रिस्पी आणि क्रंची झाले आहेत बघा, बघू शकता आपण. त्यानंतर मी दुसऱ्यांदा तुम्हाला दाखवते बघा, छान अशा आपण आलटीपलटी करून घ्यायच्या आहेत. लगेच हलवायच्या नाही, ही खास टिप्स आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही प्रमाण अगदी योग्य घ्यायचं आहे. जरी तुमचं साखरेचं पाणी जास्त झालं तरी तुम्ही ते ठेवू शकता जास्त प्रमाणात. आणि पीठ आहे ते घट्ट मळायचं आहे, म्हणजे आपली पारी लाटताना छान अशी जाडसर लाटले जाईल. त्यामध्ये रवा असल्यामुळे कडा चिरल्या जातात, पण काही हरकत नाही, तुम्ही त्या काढून घेऊन नंतर दुसऱ्या गोळ्यामध्ये ॲड करू शकता. हे बघा किती सुंदर झाल्या आहेत आपल्या रवा आणि मैद्याच्या शंकरपाळ्या. बघा किती सुंदर कलर आला आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, बघू शकता किती क्रिस्पी, अगदी सहज. हे बघा किती अगदी तोंडात टाकले ना की विरघळणाऱ्या आहेत बघा. अशा प्रकारे एकदा करून बघा आणि केल्यानंतर कशा झाल्या त्या मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. छानशी कमेंट करायची आहे आणि शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे, हाईपचं बटन प्रेस करायचं आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. तुम्हाला व तुमच्या परिवाराला दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. Bye bye, happy Diwali.